चला, स्वागत आहे लाईव्हला. लाईव्ह बंद पडली होती, परत लाईव्ह चालू केली. तरी सर्वांनी 15 ते 20 मिनिटं सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा, लाईक करा. चला, झालं का जेवण सर्वांचे? तुमचं जेवण झालं का? ते लाईव्ह का बंद पडते तेच कळेना झालं, सारखीच बंद पडते. स्वराताई म्हणतात, ताई पाऊस होता का आज? ताई, नाही पाऊस आज आमच्याकडं. तुमच्याकडं आहे का पाऊस? स्वराताई, तुमच्याकडं पाऊस आहे का आज? आमच्याकडं नाही पाऊस, तुमच्याकडं आहे का? स्वराताई म्हणतात नाही. हो का ताई? आमच्याकडं पण नाही मग. स्वराताई, तुमचं चॅनल आहे का? चला, लाईव्हला लाईक करा पटापटा सर्वांनी. स्वराताई, तुमचं चॅनल आहे का? चला, लाईक करा लाईव्हला सर्वांनी. झालं का जेवण तुमचं? स्वराताई म्हणतात हो. हो का ताई? बरं बरं. ताई, व्हिडिओ पण बघा जा माझे नक्की बरं का.
चला, लाईव्हला स्वागत आहे सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, पटापटा कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हो ताई. सोराताई, तुम्ही जॉब करता का शेती करता? काय काम तुम्ही करता? सोराताई, तुम्ही काय काम करता सांगा. सोराताई म्हणतात शिक्षिका आहे, हो का ताई? सोराताई म्हणतात शिक्षिका आहे, हो का ताई? बरोबर. ताई म्हणतात हा. चला, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला सर्वांनी पटापटा. सोराताई म्हणतात आमचे हे पोलीस आहेत मुंबईला, हो का ताई? दाजी दाजी पोलीस आहेत का मुंबईला? बरं ताई. दादा, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव काय आहे ते सांगा. दादा, झाले का जेवण? नरेंद्र दादा आहेत का? आहेत. दादा, मराठीतून कमेंट करा, मराठीतून कमेंट करा. नरेंद्र दादा आहेत का तुम्ही? झालं का जेवण तुमचं? ओके, जेवण झालं का दादा? झालं जेवण. तुमचं झालं का जेवण?
दादा म्हणतायत, कैसे हो दादा? दादा, मी मस्त आहे. दादा, मराठीतून कमेंट करा, मराठीतून. दादा, जेवण झालं का तुमचं? चला पटापटा लाईव्हला लाईक करा आणि स्वागत आहे आपल्या लाईव्हला सर्वांचे. तरी सर्वांनी लाईव्हला लाईक करून पटापटा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अजून बाकीचे बरेच आले नाहीत. सुरताई म्हणतायत, ताई, तुमचं गाव कोणतं आहे? ताई, आमचं गाव केज आहे, बीड जिल्हा आहे ना, केज आहे आमचं, प्रॉपर केज आहे. चला, लाईव्हला लाईक केल्याबद्दल thank you ताई. दादा, लाईक केल्याबद्दल thank you. चला पटापटा सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जे जे नवीन आहेत त्यांनी. चला पटापटा लाईक करा, कमेंट करा. स्वरा म्हणतायत, तुम्ही केजच्या वाटत नाही. हो का ताई? मग कोणतं गाव आहे सांगा बरं तुम्ही. स्वरताई म्हणतात, तुम्ही केजच्या वाटत नाही. हो का ताई? मग आम्ही कुठालच्या वाटतो सांगा बरं. चला, स्वागत आहे लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला स्वराताई म्हणत्यात टाकळी. ताई नाही, टाकळी नाही हो, केज. स्वराताई, तुमचं गाव कोणतं आहे? तुम्ही कुठे राहता? बस कर दादा. काय गडचिरोलीचा वाटते, गडचिरोलीचे वाटते. हो का दादा? भास्कर दादा नमस्कार. झालं का जेवण? लाईक. स्वराताई, तुमचं गाव कोणतं आहे सांगा बरं. भास्कर दादा म्हणतायत हो. स्वराताई म्हणतात कळंब, कळंब दादा. भास्कर दादा म्हणतायत 3 नंबर वर लाईक केले. भास्कर दादा, लाईक केल्याबद्दल thank you दादा. तुमचं जेवण झालं का दादा? ताई, तुम्ही कसं काय म्हणले आम्ही टाकायचे आहेत म्हणून, सांगा बरं. भास्कर दादा म्हणतायत ते काय ब्ल्यू दे की दादा, ते देता येत नाही मला हो. ते ब्ल्यू कसं देतात तेच माहीत नाही. चला पटापटा आल्या लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. दादा म्हणतायत ओके. हो दादा, ते माहीतच नाही हो. स्वराताई, असंच ऐकले आहे मी. हो का ताई? पण नाही ते गाव आमचं. आता बीड जिल्हा म्हणलं किती असे गाव साईडला राहतात, कुठं अहिल्यानगर असे बरंच राहतात, ते काही माहीत नाही आपल्याला, पण आम्ही नाहीत. असंच ऐकले आहे मी. हो का ताई? बरं बरं, पण तसं काही नाहीये ताई. मग तुम्ही कळंबच्या म्हणलं, तुम्ही असं कुठं, तुम्ही कळंबमध्ये राहतात का मुंबईला राहतात? तुमचे माहेर, भास्कर दादा म्हणतायत तुमचे माहेर कोठले? दादा, आमचं माहेर आहे धाराशिव.
नवनाथ बोले हाय हाय दादा, झालं का जेवण? नवनाथ दादा, झालं का जेवण तुमचं? चला, लाईव्हला लाईक करा पटकन. स्वराताई म्हणतात मुंबई. हो का ताई? मग ताई, मुंबईला पाऊस आहे का तिकडं तुमच्याकडं? चला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा. शिशीवरती जे जे आहे त्यांनी लाईक करा, कमेंट करा. झालं का जेवण तुमचं? भास्कर दादा म्हणतायत ओके कळंब यवतमाळ. डिस्ट लिस्ट डिस्ट मध्ये काय? डिस्ट डिस्ट मध्ये काय? ओके कळंब यवतमाळ डिस्ट मध्ये काय? हो का दादा? चला, जे जे लाईक करायचे राहिले त्यांनी लाईक करा पटकन आणि कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे आपल्या लाईव्हला. दादा म्हणताय जिल्ह्यातील काय? स्वरताई म्हणतात आता सध्या कळंबमध्ये आहे. म्हणजे तुम्ही आता सध्या तुम्ही दिवाळीला माहेरला आलात म्हणायचं, हो का ताई? मग दिवाळी झाली का नाही तुमची अजून? मग शिक्षिका म्हणल्यावर शाळेला सुट्टी आहे, तर अजून 2-3 दिवस बाकी आहे शाळेला म्हणायचं ना. स्वरताई म्हणतात हो. ताई, कळंबला पाऊस आहे का? स्वरताई म्हणतात हो ना. चला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, लाईव्हला कमेंट करा आणि जे जे नवीन आहेत त्यांनी लाईक करा, जे जे राहिले त्यांनी पण लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना नमस्कार एकदा. स्वराताई म्हणतात नाही. हो का ताई?
नवनाथ दादा नमस्कार, झाले का जेवण तुमचं? लाईक करा. चला पटापटा लाईव्हला लाईक करा. झाले का जेवण? नवनाथ दादा, तुम्ही कुठून आहेत? कोणतं गाव आहे तुमचं? स्वराताई म्हणतात, केजमध्ये कोठे राहता? ताई, एवढं सांगू शकत नाही मी. ताई, एवढं लाईव्हमध्ये सांगता येत नाही. चला, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा आणि कमेंट करा, लाईक करा. चला तरी सर्वांनी लाईक केलेलं नाही, सर्वांनी लाईक करा पटापटा लाईव्हला. स्वराताई म्हणतात बरं. हो ना ताई, मग तेच. प्रवीण दादा, प्रवीण राजपूत. हा, प्रवीण दादा नमस्कार. दादा, दादा झाले का जेवण? प्रवीण दादा, झाले का जेवण तुमचं? चला लाईक करा पटापटा, लाईक केलेलं नाही. प्रवीण दादा नमस्कार, झाले का जेवण? प्रवीण दादा, जेवण झाले का? करा कमेंट, लाईक करा पटापटा सर्वांनी.
दादा म्हणतायत, मुझे मराठी नहीं आती है. दादा, हिंदीमधून कमेंट करा. मराठीत नाही आली तरी हिंदीमधून करा. बघा, लाईट गेली, 10 वाजले आमच्याकडे आत्ता. चला पटापटा, लाईट गेली, 10 वाजले. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आता मी लाईव्ह बंद करणार आहे. प्रवीण दादा, मराठी नाही आलं तरी चालेल, पण तुम्ही हिंदीमधून कमेंट करा. झालं का जेवण तुमचं? चला, लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. तरी सर्वांनी लाईक करा पटापटा. प्रवीण दादा म्हणतायत, आप कहाँ रहते हो? दादा, हम बीड जिल्हा केज रहते हो. मला पण एवढी हिंदी नाही बरं का येत. प्रवीण दादा, तुम कहाँ से हो? विवेक दादा नमस्कार. नमस्कार दादा, झाले का जेवण? विवेक दादा, जेवण झालं का तुमचं? झालं का जेवण? हो दादा, झालं जेवण माझं. तुमचं झालं का जेवण? चला पटकन लाईक करा, लाईक करा सर्वांनी. दादा म्हणतायत झाले. हो का दादा? विवेक दादा, तुमचे काही काम चालू आहे शेतात? तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का मग? विवेक दादा म्हणतायत पेरणी चालू आहे. हो का दादा? आम्ही पण आज राजमा पेरलाय, तरी अजून बरंच राहिलंय पेरायचं. त्यात आपल्या ज्वारी पेरायची, कारण की रान अजून वापसा नाही ना पावसामुळं. प्रवीण दादा, हम खंडवा से रहते हो. हो का दादा? हम खंडवा कुठं येत ते खंडवा? हो का दादा?
चला लाईक करा पटापटा. लाईव्हला कोणच लाईक करीत नाहीत. खंडवा, खंडवा मध्य प्रदेश MP हो का दादा? खंडवा मध्य प्रदेश MP हो का दादा? दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का मग? खंडव्याला पाऊस आहे का तुमच्याकड? नवनाथ दादा नमस्कार. नमस्कार दादा, झालं का जेवण? आणि लाईव्हला लाईक करा तुम्ही. विवेक दादा म्हणतायत लाईक केले. हो का दादा? लाईक केल्याबद्दल thank you दादा. विवेक दादा म्हणतायत झोपतो आता. हो का दादा? बरं बरं. मी पण आता लाईव्ह बंद करते. चला, शुभरात्री. चला पटापटा, कोण जर राहिला असेल त्यांनी लाईक करा पटकन. शुभरात्री, शुभरात्री सर्वांना. दादा म्हणतायत हिंदी नहीं जानते हो आप. दादा, मुझे भी हिंदी नहीं आती है एवढी, आपली थोडी थोडी येते म्हणायचं. शुभरात्री स्वराताई, शुभरात्री. चला पटापटा, कोण जर लाईव्हला लाईक करत राहिला असेल तरी सर्वांनी लाईक करा पटकन. मी आता लाईव्ह बंद करते. लाईव्ह लाईव्ह सचिन दादा आहेत का? सचिन दादा राम राम. सचिन दादा शुभरात्री, नमस्कार दादा. झालं का जेवण तुमचं?
सचिन दादाच आहेत का? केज केज सचिन. हा हा, तेच म्हणलं आता. ते लाईफ म्हणल्यावर म्हणून म्हणलं सचिन दादाच आहेत हे. दादा, झालं का जेवण? चला पटापटा, दोघांनी लाईक केलं का पटकन आपल्या 10 लाईक होत्याल. तरी सर्वांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटकन, म्हणजे मला लाईव्ह बंद करायची. चला, स्वागत आहे लाईव्हला. नवनाथ दादा नमस्कार. मी कमेंट करा पण डिलीट करू नका. नवनाथ दादा, तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, पण ते कमेंट डिलीट करू नका. कमेंट करा. झालं का जेवण विचारलं, किती वेळेस विचारलं जेवण झालं का तुमचं म्हणून. आणि ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटापट. तुमचं गाव विचारलं, गाव सांगितलं नाही. जेवण झालं का ते सांगितलं नाही. चला पटापटा, लाईक केलं ते पण नाही सांगितलं. लाईक करा पटकन. चला, सर्वांना शुभरात्री. चला, शिशीला चौघ जण आहेत, त्यांनी लाईक करा पटापटा.